उंबरखिंडाची लढाई ही दोन फेब्रुवारी सोळाशे रोजी छत्रपती शिवाजी महाराज आणि मुघल जनरल कारतल खान यांच्यात झाली होती या लढाईत शिवाजी महाराजांनी सुमारे एक मावळ्यांच्या साथीने वीस मुघल सैन्याचा पराभव केला जे गनिमी काव्याचे एक उत्तम उदाहरण आहे या लढाईचे नेतृत्व सरनोबत नेताजी पालकर यांनी केले होते सरनोबत नेताजी पालकर यांचे चौक हे जन्मगाव आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनितीचे हे एक अद्वितीय आणि महत्वपूर्ण उदाहरण मानले जाते ज्यामुळे मराठा इतिहासात या लढाईला खास स्थान आहे आणि अशा महान योद्ध्याचे स्मारक चौक येथे नसावे याची खंत चौकवाशी यांना होती भारतीय जनता पक्षाचे उत्तर रायगड उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे आणि रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य मोतीराम ठोंबरे यांनी स्वखर्चाने हे स्मारक उभारण्याचा संकल्प केला आहे त्याचे भूमिपूजन चौक सरपंच रितू ठोंबरे यांच्या हस्ते करण्यात आले शिवस्मारक हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सन्मानार्थ चौक मध्ये बाजारपेठ येथे उभारले जाणारे एक भव्य स्मारक आहे हे स्मारक चौकच्या गौरवशाली इतिहासाचे प्रतीक होईल हिंदवी स्वराज्याचे कार्याची आठवण ठेवणे आणि त्यांना आदरांजली वाहणे हा या स्मारकाचा मुख्य उद्देश आहे असे रायगड जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे यांनी सांगितले हे स्मारक महाराष्ट्राच्या तेजस्वी इतिहासाचे प्रतीक म्हणून या परिसराला प्रेरणा देईल तरुणांमध्ये ऊर्जेची भावना निर्माण करेल असे भारतीय जनता पक्षाचे उत्तर रायगड उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे यांनी प्रतिनिधी यांच्याशी बोलताना सांगितले या भूमिपूजन सोहळ्यास नेते जगदीश हातमोडे चौक उपसरपंच पूजा हातमोडे ज्येष्ठ नेते विनोद भोईर गिरीश जोशी सुभाष पवार सौ नयना झिंगे वृषाली पोळेकर राजन गावडे प्रदीप गोंधळी गुड्डा देशमुख सागर ओस्वाल ग्रामपंचायत अधिकारी गणेश मोरे सचिन साखरे अजिंक्य देशमुख शरद पिंगळे वसंत देशमुख चौकचे व्यापारी चौकचे ज्येष्ठ नागरिक ग्रामस्थ यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते